राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ. गुड इव्हनिंग, मी प्रशांत चलेंद्रवार. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. महाराष्ट्राचे राज्यपाल के शंकर नारायण यांचा बदली नकारत राजीनामा. SGGS महाविद्यालयाचे पूर्णवेळ नेमणुकीवर असलेले 6 प्राध्यापकांना बडतर्फ. माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांनी राष्ट्रवादी सोडली. ज्युनियर कॉलेज स्वतंत्र प्रशासन शासनाची अनुकूलता. बैलपोळ्यावर दुष्काळाचे सावट, बाजारपेठेत शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद. आता बातमीपत्र विस्ताराने. महाराष्ट्राचे राज्यपाल के शंकर नारायणन यांची मिझोरामच्या राज्यपालपदी बदली झाल्यानंतर शंकर नारायणन चांगलेच आक्रमक झाले आहेत. त्यांनी राज्यपाल पदाचा राजीनामा सुपूर्द केला आहे. अद्याप बदली संदर्भातलं कुठलंही आदेश न मिळाल्याचं सांगत बदली झाल्यास पदाचा राजीनामा देईन अशी भूमिका शंकर नारायणन यांनी घेतली होती. त्यांनी आता थेट राजीनामा सोपवला आहे. दरम्यान गुजरातचे राज्यपाल OP Kohli यांच्याकडे सध्या महाराष्ट्राचा राज्यपाल पदाचा अतिरिक्त भार सोपवण्यात आला आहे. आज सायंकाळी ते महाराष्ट्राचे प्रभारी राज्यपाल म्हणून शपथ घेतील अशी माहिती मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली आहे. SGGS महाविद्यालयाचे पूर्णवेळ नेमणुकीवर असलेले 6 प्राध्यापकांना बडतर्फ करण्याचे आदेश तंत्रशास्त्र संचालनालय मुंबई यांनी दिले आहेत. या सहाय्यक प्राध्यापकांच्या नियुक्त्या बेकायदेशीर असल्याची तक्रार ॲडव्होकेट प्रमोद नरवाडे यांनी केली होती. त्यांच्या तक्रारीची रीतसर चौकशी करण्यात आल्यानंतर शासनातर्फे हा निर्णय घेण्यात आला. या संदर्भात तेथील आणखी काही प्राध्यापकांच्या चौकशीची मागणी ॲडव्होकेट नरवाडे यांनी केली आहे. मागील अनेक दिवसांपासून माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील या राष्ट्रवादीमध्ये नाराज असून त्या राष्ट्रवादी पक्ष सोडणार आहे अशी चर्चा होती. आज या चर्चेला पूर्णविराम मिळाला असून सूर्यकांता पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आपण राष्ट्रवादी सोडली असे जाहीर केले आहे. यावेळी सूर्यकांता पाटील यांनी राष्ट्रवादी पक्षावर आणि काँग्रेसवरही सडेतोड टीका करून तोंडसुख घेतले. सरकारला दुष्काळाने त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांची आणि सामान्य नागरिकांची थोडीशीही काळजी नाही असेही म्हटले. सूर्यकांता पाटील यांनी यावेळी आपण कोणत्या पक्षात जाणार आहोत हे जाहीर केले नसले तरी आपण राजकीय संन्यास घेणार नसल्याचेही म्हणत त्यांची वाटचाल कोणत्या पक्षाच्या दिशेने राहील यावर प्रश्नचिन्ह उभा केला आहे.
सध्याची पिढी वरिष्ठांचा सन्मान करत नाही. या नवीन पिढीला नीतिमूल्याची आणि आदर्श आचार विचारांची जाणीव नसून चैन आणि मौजमस्ती करण्यात गुंग आहे. समाजात सर्वात जास्त व्यसनाचे प्रमाण नव्या पिढीमध्ये आहे, अशी एक प्रकारची नेहमीच ओरड केल्या जाते. परंतु या तरुण पिढीला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी कुणी सामोर येताना दिसत नाही. माहेश्वरी समाजाने मात्र केवळ अशी एक ओरड न करता या पिढीला सुधारण्यासाठी एक पाऊल पुढे टाकून उडान या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. शहरातील माहेश्वरी भवन येथे जिल्हा माहेश्वरी युवा संघटनेचे अध्यक्ष धीरज तोष्णीवाल आणि ॲडव्होकेट आनंद बंग यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माहेश्वरी चिरंजीलाल दागडिया हे होते, तर उद्घाटक म्हणून मनीषजी मुंदडा यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात उपस्थित युवक युवतींना मान्यवरांनी मार्गदर्शन केले. या युवकांमध्ये वाढत जाणारी अस्थिरता, असंतुलन, अशांती, त्याचबरोबर त्यांच्या वाढत जाणारी अनैतिकता याबाबत चिंताही व्यक्त केली. समाजातील युवक युवती हेच देशाचे खरे धन असून निरोगी, सद्विचारी आणि सदवर्तनी युवक घडविणे हा कोणत्याही समाजातील वरिष्ठ आणि ज्येष्ठांची जबाबदारी म्हणावी लागेल. या जबाबदारीला जाणून आज माहेश्वरी समाजातील नागरिकांनी या मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले होते. कार्यक्रमाला समाजातील बहुतांश युवक युवतींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड. स्वागत करा गौरी गणपतीच्या उत्सवाचे.
दुर्गा उत्सव आणि दिवाळी ही मोठ्या आनंदाने साजरी करा.
थर्माकॉलची आकर्षक सजावट तसेच विविध नमुन्यातील मंदिरे, स्टेज आणि फर्निचर उपलब्ध.
घर कार्यालयातील थर्मोकॉल सजावटीसाठी
आणि आकर्षक थर्माकॉल मूर्तीसाठी
संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर
रवींद्र पाठक यांच्याशी.
संपर्क
9922909974. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. उद्या श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे बैलपोळा. आज खांदेमळण असून शेतकरी आपल्या लाडक्या बैलाची त्यांच्या वर्षभरातील मेहनतीची दखल घेऊन त्यांना सजवतो, मडवतो आणि देवदर्शनाला घेऊन जातो. बैलांप्रती एक प्रकारे आपली कृतज्ञता व्यक्त करतो. यावर्षी बैलपोळ्यावर दुष्काळाचे सावट आहे. संपूर्ण श्रावण महिना संपला तरी देखील यावर्षी पाऊस पडलेला नाही. त्यामुळे संपूर्ण नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यावर दुष्काळाचे सावट आहे. आज शहरातील बाजारपेठेत बैलपोळ्याच्या पूर्वसंध्येला वेगवेगळ्या रंगाचे बाशिंग, गोंडे, रंगबिरंगी झूल, शिंगाची रंगरंगोटी मोठ्या प्रमाणावर दाखल झाली होती. परंतु दुबार आणि तिबार पेरणीने हवालदिल झालेल्या शेतकऱ्याकडे आपल्या बैलाला नवे झूल आणि बाशिंग घेण्यास पैसे कुठे होते? त्यामुळे बाजारपेठेत शेतकऱ्यांची खरेदीसाठी फारच कमी उपस्थिती जाणवली. बैलपोळ्याच्या पूर्वसंध्येला आज शहरातील नेहमी गजबजणारी बाजारपेठ शेतकऱ्यांच्या अल्प उपस्थितीने शेतकरी राजा श्रावणावर नाराज असल्याचे दिसून आले. उद्या साजरा होणारा बैलपोळा देखील याच नैराश्येत साजरा होईल. राज्यातील कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रशासनात एकसूत्रीपणा यावा म्हणून कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रशासन स्वतंत्र करण्यात यावे, या महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाच्या मंत्रालयीन स्तरावरील शिक्षण सचिव श्रीमती अश्विनी भिडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक चर्चा संपन्न झाल्यानंतर शिक्षण सचिवांनी अनुकूलता दर्शवली आहे. यामुळे 30 वर्षापासून संघटनेच्या मागणीला यश प्राप्त होणार असल्याची माहिती राज्य महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक DB Jambhrunkar यांनी प्रसिद्ध केली आहे. महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाने आपल्या प्रलंबित मागण्या मान्य करून घेण्यासाठी फेब्रुवारी 2014च्या उत्तरपत्रिका तपासणीसाठी बहिष्कार आंदोलन केल्यानंतर महत्त्वाच्या 4 मागण्यांचे शासन संदेश सरकारने काढून इतर मागण्या 3 महिन्यात बैठक घेऊन निर्णय घेण्याचे जाहीर केल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
महाराष्ट्राचे राज्यपाल के. शंकर नारायण यांचा बदली नकारत राजीनामा. SGGS महाविद्यालयाचे पूर्णवेळ नेमणुकीवर असलेले 6 प्राध्यापकांना बडतर्फ. माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांनी राष्ट्रवादी सोडली. ज्युनियर कॉलेज स्वतंत्र प्रशासन शासनाची अनुकूलता. बैलपोळ्यावर दुष्काळाचे सावट, बाजारपेठेत शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.